व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी उघडकीस आली खळबळजनक घटना. प्रियकरानं प्रेयसीचा खून करून स्वतःच्या शेतातील घरात प्रेत पुरले. नराधम प्रियकराला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तहसीलदारांच्या समक्ष प्रेत उकरून काढून केली उत्तरीय तपासणी. आठ दिवसापासून गायब असलेल्या जालन्याच्या आरोग्य सेविकेचा लासूर स्टेशन शिवारात खून. जालना शहरातील जमुनानगर भागात राहणारी तरुणी मोनिका सुमित निर्मळ वयवर्ष तीस ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होती. पतीपासून विभक्त राहणारी मोनिका निर्मळ ही जालना इथं माहेरी आईसोबत राहून रेल्वेने दररोज छत्रपती संभाजीनगर इथं अपडाऊन करत होती. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी संभाजीनगर इथं ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी आली नाही व तिचा मोबाईलही लागत नव्हता. त्यामुळे चिंतातूर झालेल्या आईनं दुसऱ्या दिवशी थेट कदीम जालना पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. त्यानंतर दोन दिवसांनी मोनिकाच्या मोबाईलवरून तिच्या नातेवाईकांना मी सुखरूप असून मी लग्न केलं असून तुम्हाला एक वर्षांनी भेटायला येईन अशा आशयाचा मेसेज आला. या मोबाईल नंबरवर परत फोन केला तर तो पुन्हा लागलाच नाही. त्यामुळे नातेवाईकांच्या मनात शंका कुशंका निर्माण झाल्या. नातेवाईकांनी थेट पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेऊन या प्रकरणात तात्काळ लक्ष घालण्याची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक बन्सल यांनी या प्रकरणी कदीम जालना पोलिसांना तात्काळ कारवाईच्या सूचना देताच पोलिसांची तपासचक्र गतीनं फिरली. कदीम जालना पोलिसांनी मोनिकाचा प्रियकर शेख इरफान शेख पाशा राहणार लासूर स्टेशन यास ताब्यात घेऊन चार दिवसापूर्वी जालना इथं आणून चौकशी केली होती. मात्र त्यानं आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सांगितल्यानं त्याला सोडून दिलं होतं. आरोपीला सोडून दिले असले तरी त्याच्या संशयास्पद हालचालींवर पोलिसांचं बारकाईनं लक्ष होतं. पोलिसांनी इरफानच्या मोबाईलच्या कॉल डिटेल्स बरोबरच लासूर स्टेशन येथील काही सीसीटीव्ही फुटेज काढले होते. मोनिका हिच्यासोबत तासन तास केलेलं मोबाईल संभाषण आणि सहा फेब्रुवारीला लासूर स्टेशन इथं फुटेजमध्ये मोनिका व इरफान दिसल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे इरफान शेख याच्यावर अधिकच संशय बळावल्यानं पोलिसांनी त्यास काल ताब्यात घेत त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं पोपटासारखं तोंड उघडलं. संभाजीनगर रेल्वे स्थानकापासून रुग्णालयात येण्या जाण्यासाठी तिच्याकडे असलेली दुचाकी ती रेल्वे स्थानकावरील वाहनतळावर उभी करत असे. त्या दरम्यान मोनिका हिचे वाहनतळावर काम करणाऱ्या शेख इरफान शेख पाशा वयवर्ष पस्तीस नामक नराधमासोबत प्रेमसंबंध जुळले होते. इरफानला भेटण्यासाठी मोनिका ही सहा फेब्रुवारी रोजी रेल्वेनं लासूर इथं गेली होती. लासूर येथून जवळच असलेल्या शेतात मोनिकाला घेऊन इरफान गेला होता. शेतात असलेल्या पडीत घरात असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन तिनं आत्महत्या केली असून त्यानंतर तिचा मृतदेह त्याच ठिकाणी पुरल्याचं सांगितलं होतं. दरम्यान आज कदीम जालना पोलिसांनी संभाजीनगर ग्रामीणच्या शिलेगाव पोलिसांची मदत घेत गंगापूरचे तहसीलदार यांच्या समक्ष इरफान यानं पुरलेला मोनिका हिचा मृतदेह बाहेर काढला.
त्यानंतर घटनास्थळीच वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून उत्तरीय तपासणी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी मोनिकांच्या अंगावरील कपडे जाळल्याचंही आढळून आलंय. दरम्यान इरफान यानं मोनिकानं आत्महत्या केल्याचा केलेला बनाव खोटा असून त्यानंच फाशी देऊन खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुरून टाकला असावा असा अंदाज आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, पोलीस अंमलदार नंदकुमार ठाकूर, दिलीप गायकवाड, शेख अन्सारी आदींनी शिरेगाव पोलिसांच्या मदतीनं ही कामगिरी केली आहे.